श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, ऐश्वर्याचा आणि भरभराटीचा जाऊ हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर नमस्कार, मी तेजश्री, माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण मोक्षदा एकादशी येत आहे बुधवारी, त्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत व प्रत्येक एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. एकादशीला आपल्याला जर प्रखर पितृदोष असेल तर आपण एकादशीला संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं वाचन, मनन, चिंतन करत असतो. त्याबद्दल संपूर्ण माहिती याआधीही मी सांगितलेली आहे. तर संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ म्हणजे संपूर्ण भागवत गीतेचा सार आहे आणि भगवान श्रीहरींची या यात लीला आहेत. संपूर्ण संक्षिप्त श्रीमद भागवत हा ग्रंथ फक्त तुम्हाला केंद्रात उपलब्ध होईल, बाकी कुठेही उपलब्ध होणार नाही. तर संक्षिप्त श्रीमद भागवत हे तुम्ही दररोज सुद्धा पठण करू शकता, पण त्याचं पावित्र्य तेवढं राखायला हवं. त्याचबरोबर तुम्हाला प्रखर पितृदोष असेल तर प्रत्येक एकादशीला म्हणजे कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षात जे एकादशी पडते तर त्या एकादशीला तुम्हाला संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण करायचं आहे. यामुळे कितीही प्रखर पितृदोष तुम्हाला असेल तर त्याचं निवारण होतं. त्याचबरोबर या ग्रंथाच्या सातत्यानं वाचनामुळं आपल्याला नारायण नागबली यासारख्या कोणत्याच शांती तुम्हाला कराव्या लागत नाहीत. त्यामुळे जरूर प्रत्येक एकादशीला संक्षिप्त श्रीमद भागवत हा दिव्य ग्रंथ आहे, याचं पठण करायलाच हवं. तर भगवान श्रीहरींची या दिवशी आपल्याला सेवा उपासना करायची आहे. तर महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला बाळकृष्णांच्या मूर्तीवर षोडोपचारे अभिषेक करायचा आहे. श्रीसुक्त, पुरुषसूक्त तुम्हाला म्हणून भगवान श्रीहरींच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर भगवान श्रीहरींचा असा तुमच्याकडे जो शेषशय्येवर झोपलेला फोटो असेल तर त्याचं पूजन करायचं आहे. भगवान विष्णूंना प्रिय असणारे तुळशीपत्र तुम्हाला अर्पण करायचे आहेत. मग तुम्ही एक तुळशीपत्र करा, अकरा करा, एक्कावन्न किंवा एक हजार एक विष्णू सहस्त्रनाम म्हणून तुम्ही विष्णू सहस्त्रनामावली म्हणून तुळशीपत्र अर्पण करू शकता. त्या दिवशी तुम्हाला काय सेवा करायची आहे व येणाऱ्या मोक्षदा एकादशीचं महत्त्व मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर मोक्षदा एकादशी ही शुक्ल पक्षात मार्गशीर्ष महिन्यात आलेली सेवा आहे, मार्गशीर्ष महिन्यात आलेली आहे. मार्गशीर्ष महिन्यात भगवान श्रीहरींची तुम्हाला जास्तीत जास्त सेवा उपासना करायची आहे. जिथे भगवान श्रीहरींची सेवा होते तिथून माता लक्ष्मी कधीच काढता पाया घेत नाही. आणि या मोक्षदा एकादशीला अजून एक महत्त्व आहे की गीता जयंती म्हणून, म्हणजे ज्या दिवशी भगवान श्रीहरींनी आपलं विराट स्वरूप अर्जुनाला दाखवलं आणि आपल्या श्रीकृष्णांच्या मुखातून ज्या दिवशी भगवद्गीता आली तो दिवस म्हणजे ही मोक्षदा एकादशी किंवा मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल एकादशी आहे. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी भगवान श्रीहरींची सेवा करायला अजिबात विसरू नका. तर आता सेवेमध्ये येतं तर भगवान विष्णूंची तुम्हाला सेवा करायची आहे. त्यात संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला पठण करायचं आहे. त्याचबरोबर एक हजार एक तुळशीपत्र आदल्या दिवशी तोडून ठेवा. महिलांनी तुळशीपत्र तोडू नका आणि तुळशीपत्र तुम्हाला एक हजार एक नावं घेऊन भगवान श्रीहरींना व्हायची आहे. ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे त्यांची. त्याचबरोबर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं जास्तीत जास्त पठण करायचं आहे आणि ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्रांचा तुम्हाला जप करायचा आहे. त्याचबरोबर मोठ्या भगवद्गीतेचं जर तुम्हाला वाचन झालं तर त्याचं वाचन करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये गीतेचा पंधरावा अध्याय दिलेला आहे, तर त्याचं पठण, गीतेची पंधरा नावं तुम्हाला म्हणायची आहेत. तर आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये भगवद्गीतेचा पंधरावा अध्याय दिलेला आहे, तर त्या अध्यायाचं तुम्हाला त्या दिवशी पठण करायचे आहे. त्याचबरोबर यामध्ये गीतेची पंधरा नावंसुद्धा दिलेली आहेत, तर ती पंधरा नावं तुम्हाला वाचन करायची आहेत. इथे पंधरा नावं दिलेली आहेत. गीता, गंगा, गायत्री, सीता, सत्या, सरस्वती, ब्रह्मविद्या, ब्रह्मवल्ली, त्रिसंध्या, मुक्तगेहिनी, अर्धमात्रा, चिदानंदा, भवग्नी, भयनाशिनी, वेदत्रयी, परा, अनंता, तत्वार्थ ज्ञानमंजिरी. तर भगवद्गीतेचा संस्कृत आणि प्राकृत हे दोन्हीही यामध्ये अध्याय दिलेले आहेत. तर आवर्जून तुम्हाला काहीच नाही जमलं तर कमीत कमी गीतेची पंधरा नावं व गीतेचा पंधरावा अध्याय वाचायला अजिबात विसरू नका. कारण गीता जयंती म्हणजे या दिवशी कौरव म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगायचं तर कौरव आणि पांडवांच्या युद्धात ज्यावेळी अर्जुन संभ्रमित झाला, मन विषण्ण होऊन युद्धापासून परावृत्त होऊ लागला, त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला धर्माचे पालन करण्यासाठी तत्वज्ञान सांगणारा उपदेश केला. तो दिवस म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल एकादशी म्हणजे मोक्षदा एकादशी. या दिवशी कृष्णाने अर्जुनाला दिव्य दृष्टी देऊन आपले विराट स्वरूप प्रकट केलं आणि याच दिवशी भगवद्गीतेचा श्रीकृष्ण मुखातून जन्म झाला. त्यामुळे मार्गशीर्ष शुक्ल एकादशीचा हा दिवस गीता जयंती म्हणून पाळला जातो. भगवा साक्षात भगवान श्रीहरींनी ज्या दिवशी अर्जुनाला आपलं विराट स्वरूप दाखवलं तो दिवस म्हणजे या पवित्र मार्गशीर्ष महिन्यातील ही मोक्षदा एकादशी आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक दिवसाला या महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा असेल किंवा लक्ष्मीच्या सेवेसाठी, आई भगवतीच्या सेवेसाठी असेल आणि भगवान श्रीहरींच्या सेवेसाठी असेल तर ह्या एकादशीला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त या दिवशी सेवा दान करायला जमलं तर अवश्य करा. भगवान श्रीहरींची सेवा अजिबात चुकवू नका. जी सेवा शक्य होईल ती करा. व या एकादशीला प्रत्येकांचा उपवास असतो एकादशीला, त्यामुळे सत्यनारायण एकादशी दिवशी करायचं नाही. बाकी तुम्ही कोणत्याही दिवशी सत्यनारायण करू शकता. एकादशी दिवशी तेवढी पूजा मांडणीसुद्धा करायची नाही, वाचन करायचं नाही, सत्यनारायण करायचं नाही. बाकी इतर दिवशी तुम्ही कधीही केव्हाही करू शकता. तर या पद्धतीने तर आजच्या पुरती एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.